केळीचं पान. कौस्तुभ ताम्हनकर यांचा एक अनुभव आपण ऐकूया. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. केळीचं पान. काल आम्हाला सगळ्यांना शेजारच्या वाडीतल्या मालकीणबाईंनी जेवायला बोलवलं होतं. अमरसपुरीचा बेत होता. प्रयोजन होतं वाडीची पूजा करून नैवेद्य दाखवणं. हे एक प्रकारचं निसर्गाचं ऋण मान्य करून त्याच्या चरणी लीन होणंच होतं. पूर्वजांनी प्रस्थापित केलेल्या प्रथेचं हे पालनच होतं. वास्तू तथास्तू म्हणते असं म्हटलं जातं, पण तिनं तथास्तू म्हणावं म्हणून आपण काय करतो? घरी कुणाला तरी अगत्यानं जेवायला बोलावण्याची प्रथाच आजकाल अस्ताला जात चालली आहे. वेळ नसणं आणि अतोनात पैसे असण्याचा हा परिणाम असावा. पण ही पद्धत जेवायला बोलवायची अजूनही गावात पाळली जाते. मालकीणबाईंनी मस्त पंगत वाढली होती. सगळ्यांना केळीच्या पानावर सुग्रास जेवण वाढलं होतं. अन्नाचा सुग्रास सुगंध त्या माझघरात दरवळत होता. शेणानं सारवलेल्या जमिनीवर केळीच्या पानावरची पंगत ही देखील दुर्मिळ होत चाललेली प्रथा आहे. आग्रह करून अगत्यानं जेवण वाढलं जात होतं. पानात काहीही टाकायचं नाही या व्रतामुळं मी आग्रहाला बळी पडलो नाही. मी माझं पान स्वच्छ केलं. शेवटची लिंबाची फोड उरलेल्या मिठात घोळवून तोंडात टाकली. चोखून झालेल्या शेवग्याच्या शेंगा मी खाऊ शकत नव्हतो, म्हणून त्यांना पानाच्या मध्यभागी ठेवलं आणि केळीच्या पानाच्या आठ घड्या घातल्या. आता ते पान माझ्या मुठीत लपू शकत होतं. माझं हे करणं समस्त स्त्रीवर्ग कुतूहलानं बघत होता. सगळी पुरुष मंडळी जेवणं उरकून उष्टी खरकटी पानं तशीच ठेवून पानावरून उठली होती. अनेक लोकांनी त्यांच्या पानात बरंच अन्न टाकलेलं होतं. पडवीत विड्याची पानं पुसत, त्यांच्या शिरा हळुवार काढत, ट्रम्प कसा चुकतो आणि इस्रायल कसं बरोबर आहे किंवा रशियाला नक्की काय हवं आहे अशा त्यांच्या गप्पा रंगत होत्या. मी माझं केळीचं पान मुठीत धरून उठलो. मी या पानाचं काय करणार हा प्रश्न सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. माझ्या खिशात नेहमीप्रमाणे झिपलॉकवाली एक प्लास्टिकची पिशवी होती. मी त्या पिशवीत माझं केळीचं पान ठेवलं. तिथंच एक आजी बसल्या होत्या. त्या छद्मी सुरात म्हणाल्या, सगळीच पानं न्या ना.
मी माझं पान दुसऱ्याला उचलायला लावत नाही आणि दुसऱ्याचं उष्ट खरकटं अर्धवट अन्न पानात टाकलेलं पान मी उचलणार नाही. दुसऱ्याला घाणीत काम करायला लावणं हा अन्याय आहे. मी टिळकी बाण्यानं ताडकन उत्तर दिलं. माझ्या या कृतीतून कोणाला काय वाटलं असणार? काहींना वाटलं असेल ताम्हणकर वेडे आहेत. ज्यांना ती उष्टी पानं उचलावी लागणार होती त्यांना नक्कीच माझी कृती भावली असेल. कदाचित काहींना माझी ही कृती नाटकीपणाची वाटली असेल, पण माझ्याप्रमाणे आपणही कृती करावी असं मात्र कुणालाही वाटलं नाही. केळीचं पान दुमडून उचलण्यासाठी प्रथम गरज असते ती जेवण झाल्यावर पानात काहीही टाकायचं नाही या सवयीची. ज्यांनी पानात अन्न टाकलं होतं त्यांना त्यांचं पान उचलणं आणि नंतर त्याचं व्यवस्थापन करणं हे बरंच अवघड झालं असतं. पण माझ्या या कृतीमुळं हे असं होऊ शकतं याची खूण कुणाच्या तरी मनात खोलवर रुजली असणार हे मात्र नक्की. ज्या वास्तूसाठी ही पंगत घातली गेली होती ती वास्तू मात्र नक्कीच सुखावली असणार याची मला खात्री आहे. केळीचं पान, लेखक कौस्तुभ ताम्हणकर यांच्या अनुभवाचं कथन आत्ताच आपण ऐकलं. त्यांचा mobile number nine eight one nine seven four five three nine three. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six. हा अनुकरण करावा असा अनुभव आपल्याला आवडला असेल तर तो अंमलातही आणा आणि आपल्या मित्रपरिवारांना जरूर फॉरवर्ड करा.